नमस्कार, आपण पाहत आहात city news special bulletin. Panchavati चौकातील अतिक्रमण विरोधी मोहीम मनपाने बेधडक राबवली आहे. पादचाऱ्यांना होणाऱ्या त्रासाच्या विरोधात सिटी न्यूजने आवाज उठवताच प्रशासन जागे झाले आणि मोठी कारवाई करण्यात आली. पण ही कारवाई खरोखरच प्रभावी ठरणार का? चला पाहूया संपूर्ण अहवाल. पंचवटी चौकात गेल्या अनेक दिवसांपासून अवैध प्रवासी वाहतूक आणि अतिक्रमणाचा प्रश्न गंभीर बनला होता. फुटपाथवर वाढलेल्या व्यावसायिकांनी रस्ते आणि पादचारी मार्ग अडवले होते. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. सिटी न्यूजने या प्रश्नावर प्रकाश टाकताच प्रशासन सतर्क झाले आणि अखेर अतिक्रमण विभागाने मोठी कारवाई केली आहे. मंगळवारी सकाळपासूनच मनपा अतिक्रमण विभागाने मोहीम राबवून अनेक व्यावसायिकांचे साहित्य जप्त केलेत. यावेळी काही व्यावसायिकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रशासनाने कठोर भूमिका घेतली. प्रश्न असा आहे की ही कारवाई तात्पुरती आहे की कायमस्वरूपी उपाययोजना केली जाणार आहे? स्थानिक नागरिकांच्या मते याआधीही अशा मोहिमा राबविण्यात आल्या होत्या, परंतु काही दिवसांनी परिस्थिती तशीच पूर्ववत झाली. अवैध प्रवासी वाहतुकीच्या समस्येवर प्रशासनाने ठोस भूमिका घेतली नाही. ही कारवाई केवळ दिखाव्यासाठी होती की खरंच काही बदल घडणार आहे, हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल.
सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांताची दखल घेत थेट आता अतिक्रमण विभाग या पंचवटी चौकामध्ये दाखल झालेला आहे. थेट कारवाईला सुरुवात झालेला आहे. फुटपाथवर करण्यात आलेल्या अतिक्रमणाची माहिती मिळताच अतिक्रमण मनपा विभाग दाखल झालेला आहे आणि नक्कीच या पंचवटी चौकामध्ये विद्यार्थ्यांची, नागरिकांची, वृद्ध नागरिकांची मोठी संख्या होत असल्याने अनेकांना रस्त्यावर बाहेरगावी जाण्याकरिता उभं राहावं लागत आहे. त्यामुळेच अमरावती महानगरपालिका अतिक्रमण विभागाने थेट दखल घेतलेली आहे. हॉटेल व्यावसायिक सुद्धा या ठिकाणी आता मध्यस्थी करत आहेत. साहित्य जप्त केले जात आहेत. पादचाऱ्यांना जाण्या येण्याकरिता जे फुटपाथ आहेत, मात्र अमरावती शहरात अनेक चौकामध्ये फुटपाथवरच अनेकांनी अतिक्रमण केलं आहे. थेट दृश्य आहेत अमरावती शहरातील पंचवटी चौकातील बेधडक कारवाई, सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांताची दखल आणि सिटी न्यूज चॅनलचा थेट इम्पॅक्ट. खळबळ उडाली आहे फुटपाथवर अतिक्रमण करणाऱ्यामध्ये. मनपा प्रशासन सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांताची दखल घेऊन ते सुद्धा जागे झाले आणि कारवाईला त्यांनी सुरुवात केली आहे. साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. अशीच मोहीम अमरावती शहरात जर राबवली तर फुटपाथ संपूर्णतः रिकामे होणार आणि पादचाऱ्यांकरिता जाण्या येण्यास जागा मोकळी होणार.
हमारे को पता ही नहीं होता, ये लगाए हुए तो हमने लगा दिया।
ये काका हमारे कुछ पता नहीं इनका लगे हुआ था।
शिवाजी कॉलेज ते पंचवटी चौकापर्यंत धडक कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे. या रस्त्यावर नागरिकांची मोठी संख्या वर्दळ असते, त्यामुळेच पादचाऱ्यांना फुटपाथवर जाण्यास मोठी अडचण येत होती. अनेक महिन्यापासून अनेक व्यावसायिकांनी थेट फुटपाथवर अतिक्रमण केलं होतं, त्यामुळे सिटी न्यूज चॅनलचा वृत्तांत प्रसारित झाला आणि तोच वृत्तांत प्रसारित झाला असता मनपा प्रशासन थेट जागं झालंय आणि आज धडक अतिक्रमण कारवाईला सुरुवात केलेली आहे. सिटी न्यूजचा इम्पॅक्ट आणि अमरावती शहरातील शिवाजी कॉलेजच्या समोरील परिसर ते थेट पंजाबराव देशमुख रुग्णालयाच्या प्रवेशद्वारापर्यंत मनपा अतिक्रमण विभागाने धडक कारवाई केलेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या अनेक पानठेले असेल, दुकान असेल, त्याच्यावर समोरील रस्त्यावर ठेवण्यात आलेले साहित्य जप्त केलेले आहेत. सोबतच पुनश्च रस्त्याच्या वरच म्हणजे पादचाऱ्यांना जाण्या येण्याकरिता त्रास सहन करावा लागत होता. अनेकांना त्रास सहन केल्यानंतर रस्त्यावर उभं राहावं लागत होतं. मात्र आता मनपा प्रशासन जागृत झालंय आणि अतिक्रमण विभागाने धडक कारवाई केलेली आहे. काय सांगा, कोणती कारवाई केली आपण?
हमने ये बहुत तकरारें आ रही थी. माननीय आयुक्त सचिन कलंतरे साहब और उपायुक्त प्रशासन मैडम और हमारे पथक प्रमुख श्री योगेश कोल्हे साहब, इनके आदेश पे हमने जो ये तकरार थी गाड़गे नगर, रुक्मिणी नगर, पंचवटी और कटोरा नाका, PDMC, ये सब एरिया में कार्रवाई दोनों साइड से की है और उनको अतिक्रमण हटाने के लिए इंटीमेशन भी दिए है.
आपण जोडलेले आहेत ते सुद्धा सकाळीपासून या ठिकाणी दाखल आहेत. कोणती कारवाई केली आहे, काय आपण
अतिक्रमणाला बोलावून अतिक्रमण जेवढंही रस्त्यावर अतिक्रमण होतं ते पूर्ण हटवण्यास सांगितलेलं आहे.
खाजगी वाहनाचा मोठा
ते त्यांनाही चालान देण्यात आलेले आहे. प्रायव्हेट गाड्या ज्या आहेत, ट्रॅव्हल्स आहे, सगळ्यांना चालान देण्यात आलेले आहे.
आपली नेमणूक या ठिकाणी चौकात केली आहे.
हो, नाही, आज ड्युटी असते नेहमी, त्याच्या हिशोबाने ड्युटी करून राहिलो.
अच्छा, आपली मोहीम नेहमीच राहणार की काही दिवस राहणार?
नाही, हे मोहीम नेहमीच राहणार आहे.
त्या ठिकाणी फलक लिहिला आहे की 100 मीटर अंतरापर्यंत कोणीच.
त्याच्या समोर एकदम welcome T पॉईंटवर आम्ही सर्व गाड्या डायव्हर्ट करून झालो. तिकडे प्रायव्हेट फक्त ST वाले तिथंच हे करून झाले.
सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यामध्ये काही खाजगी वाहने कैद झालेली आहे. इथे सुद्धा रस्ते उभे आहेत. आपल्या समक्ष दुतर्फा दुसऱ्या रस्त्यावर सुद्धा रांगा सांगा लागल्या आहेत. यावर काही मोहीम काही नाही.
आता त्यांना माहिती तर सगळ्याला देऊन राहिलो आपण, सगळ्याला माहिती ते तसे की बा इथे गाड्या लावू नका म्हणून.
आपल्याच फलकाच्या नियमाचं उल्लंघन केलं तर काय कारवाई होणार?
तर त्यांना नो एंट्री प्रमाणे त्यांना कारवाई करण्यात, नो पार्किंग.
सिटी न्यूज चॅनलचा इम्पॅक्ट आणि वाहतूक पोलीस प्रशासन सोबतच अतिक्रमण मनपा विभागाने दखल घेतली आहे. अमरावती शहरात धडक कारवाई केली आहे. मात्र ही कारवाई निरंतर राहणार का की पुनश्च रस्त्यावर अतिक्रमण होणार, पुनश्च रस्त्यावर अवैध वाहतुकीचा प्रश्न निर्माण होणार, हे सुद्धा आता पाहणे गरजेचे होणार आहे. कॅमेरामन दिलीप जंजासह मी अजय शृंगारे, पाहता city news Amravati.
तर पंचवटी चौकात सिटी न्यूजच्या वृत्तांतानंतर प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. पण या मोहिमेचा खरा परिणाम किती दिवस राहील, प्रशासनाचा हा कठोर निर्णय कायमस्वरूपी असेल का, याकडे सिटी न्यूज बारकाईने लक्ष ठेवेल. पुढील अपडेटसाठी पाहत राहा सिटी न्यूज.